त्याचा उल्लेख काल परवाशी आपल्या राष्ट्रवादी शहर जिल्हा कोल्हापूरची बैठक झाली त्यावेळा प्राध्यापक संजय मंडिक यांनी मांडलेलं होतं कारण छत्रपतींना आम्ही सगळ्यांनी आदरस्थानी मांडलेला आहे त्यांना मी विनंती केली होती कृपया आपण या वयामध्ये ही निवडणूक न लढलेली बरी होईल कारण तुम्ही आमच्या आदराचे स्थान निवडणुकीची यंत्रणा पुढे प्रचाराचं पातळी कशी घसरत जाणार आहे हे आज आपल्याला माहिती नाही आणि मगाशीच भया भयामाने मला एक व्हिडिओ दाखवत होते की संजय राधावत टीका करणारी मगाची क्लिप की ती द्यार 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 ते भेटत नाही त्याबद्दल त्यांनी काढलेली आहे असा जर प्रचार व्हायला लागला आणि मग या बाजूने काहीतरी टीका व्हायला लागली तर ते आदळाचं स्थान कुठं जाईल वास्तविक वेळीच ही रोखण्याची आवश्यकता आहे असं मला या निमित्ताने वाटते मी त्यांना आणि त्यांच्या प्रचारकाला विनंती करतो कृपया महाराजांचं स्थान अबाधित ठेवायचं असेल या निवडणुकीमध्ये तर आपल्याला अशा प्रकारची टीका करून चालणार नाही ही विचारांची लढाई आहे एका बाजूला नरेंद्र मोदीला पंतप्रधान करण्यासाठी प्राध्यापक संजय मंडिकाला निवडून द्या या देशाच्या या राज्याच्या विकासासाठी शिवसेनेच्या उमेदवार संजय मंडळी भरुष्यबाणाच्या समोर पटन दब निवडून द्या असं आव्हान करण्यासाठी आम्ही आलेलो असताना आपली मतं पटवून द्या वरच्या पातळीवर तुम्हाला काय आणि टीका करायची असेल तर करा परंतु व्यक्तिगत जर टीका जर झाली तर विनाकारण शेवटी हे प्रचारक अनेक प्रकारचे अनेक घरातले असतात आपल्याला मानणारी लोक असतात आणि त्यांच्या भावना दुखावल्या की ही पातळी ना दक्षता या घ्यावी विनंती मी राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका